नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
भारत निवडणूक आयोगाने 1 जुलै 2024 या अर्हता दिनांकावर आधारित छायाचित्र मतदार यादीचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी अभिजित राऊत व किनवटच्या सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या मार्गदर्शनाखाली किनवट तालुक्यातील मतदार यादी पुनरीक्षण कार्यक्रमाला सुरुवात केली असून BLO घरोघरी भेटी देऊन पडताळणी व 9 मतदारांची नोंदणी करत आहेत. तसेच मयत दुबार मतदारांची नावे वगळली जाणार आहेत. त्याचबरोबर मतदारांचे योग्य प्रकारे फोटो मतदार यादीत अद्ययावत केले जाणार असून मतदारांनी याची नोंद घ्यावी व नावनोंदणी दुरुस्ती करून घ्यावी असे आवाहन किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर यांनी केले आहे. किनवट विधानसभा मतदारसंघ 83 हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार किनवट मतदारसंघात नांदेड जिल्ह्यातील माहूर आणि किनवट या दोन तालुक्यांचा समावेश होतो. भारत निवडणूक आयोगाने 1 जुलै 2024 या अर्हता दिनांकावर आधारित छायाचित्र मतदार यादीचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर केला. त्यानुसार दिनांक 25 जून ते 24 जुलै 2024 या कालावधीत मतदान केंद्र स्तरीय अधिकारी BLOद्वारे घरोघरी भेटी देऊन मतदाराची पडताळणी केली जाणार आहे. या दरम्यान 9 मतदाराची नोंदणी व दुबार मयत मतदारांचे नाव वगळली जाणार आहेत. त्याचबरोबर मतदाराची योग्य प्रकारे फोटो मतदार यादीत अद्ययावत केले जाणार आहेत. तसेच मतदान केंद्राचे सुसूत्रीकरण व प्रमाणीकरण करण्यात येणार आहे. मतदार यादी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमानुसार एकत्रीकृत प्रारूप मतदार यादी दिनांक 25 जुलै 2024 रोजी प्रसिद्ध केली जाईल. तसेच 25 जुलै ते 9 ऑगस्ट 2024 या कालावधीत दावे व हरकती स्वीकारल्या जाणार आहेत. या काळातील शनिवारी, रविवारी दावे व हरकती स्वीकारण्यासाठी विशेष मोहीम राबवली जाणार आहे. दावे व हरकती निकाली काढण्याची मुदत दिनांक 19 ऑगस्ट 2024पर्यंत राहणार असून 20 ऑगस्ट रोजी मतदार यादीची अंतिम प्रसिद्धी केली जाणार आहे. 1 जुलै 2024 रोजी वयाची 18 वर्षे पूर्ण करणारे सर्व नागरिक मतदार म्हणून नोंदणीस पात्र होणार आहेत. नुकत्याच पार पडलेल्या विशेष पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत मतदार म्हणून नोंदणी झालेली नाही अथवा अद्याप मतदार म्हणून नोंदणी केलेली नसल्यास अशा नागरिकांना छायाचित्र मतदार यादीच्या विशेष पुनरीक्षण कार्यक्रमात अंतर्गत आपले नाव मतदार म्हणून नोंदविता येणार आहे. तरी किनवट विधानसभा मतदारसंघातील 18 वर्षे पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांनी या मोहिमेत सहभागी व्हावे असे आवाहन किनवटच्या तहसीलदार शारदा चोंडेकर यांनी केले आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.